सत्या आणि मंजूमध्ये पडली गैरसमजाची ठिणगी. या गैरसमजातून दोघांमध्ये वाढणार का दुरावा? constable manju मालिकेची कहाणी खूपच इंटरेस्टिंग होते. मालिका रोजच नवीन वळण घेताना दिसते आणि अशातच येणाऱ्या एपिसोडचा नवीन धमाकेदार प्रोमो समोर आलेला आहे, ज्यामध्ये आपल्याला बघायला मिळते की पुन्हा एकदा सत्या आणि मंजूचा जो दुरावा आहे त्यात नवीन गैरसमजाची ठिणगी पडताना आपल्याला दिसणार आहे. एकीकडे सत्या आहे तो मंजूच्या ऑफिसच्या बाहेर उभा असतो. तिथे तो आपल्या मित्रांशी बोलत असतो, आपल्या मित्रांना सजेशन्स देत असतो. तो म्हणतो की ह्या पोरी आहे ना, त्या पहिले आपल्यासोबत दोस्ती करतात आणि त्यानंतर जोपर्यंत त्यांना अटेन्शन हवंय तोपर्यंत आपल्याला त्यांच्या मागे पुढे झुरवतात. त्यानंतर हळूहळू त्या त्यांचे रंग दाखवायला लागतात. त्यामुळे प्रेम वगैरे काही नसतं आणि तुला आत्ताच सांगतोय, या सगळ्या गोष्टींपासून दूर राहा म्हणून, समजलं ना? सत्या हे आपल्या मित्रांसोबत बोलत असतो तेव्हा मंजू हा सगळा संवाद सत्याचा ऐकते आणि तिला होतो गैरसमज. त्यानंतर ती कुठे ना कुठे सत्यावर रागवते आणि समोरून मौर्य सर येत असतात. ती मौर्य सरांना थांबवते आणि म्हणते की मौर्य सर, तुम्ही विसरलात ना? सर म्हणतात की का, काय झालं वाघमारे? तेव्हा मंजू म्हणते तुम्ही मला म्हणाला होतात ना की आपण चहा प्यायला जाऊ आणि तुम्ही मला चहा प्यायला घेऊन जायला विसरलात ना? हे मात्र सत्या ऐकतो आणि सत्यालाही आता गैरसमज झालेला आहे. तर सध्या तरी या गैरसमजातून दोघांमध्ये पुन्हा एकदा दुरावा वाढणार का आणि हा गैरसमज अजून किती वाद निर्माण करणार हे तर आपल्याला येणाऱ्या वेळेत कळेल. पण सध्या तरी शोचा ट्रॅक खूपच इंटरेस्टिंग होतोय. तुम्हाला किती आवडतोय हा ट्रॅक आम्हाला कॉमेंट करून नक्की सांगा आणि अशाच टेलिव्हिजन अपडेटसाठी telly gappaला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. नमस्कार.